नमस्कार मित्रांनो, आज आपण रोज गप्पा मारतोय अजून तरी. कालचा सहकार आणि आपण हा विषय तुम्हाला आवडलाच असेल. वातावरणात आत्ता एवढे बदल होत चाललेत मित्रांनो. आजचा आपला विषय आहे सर्दी आणि शहर. तुमचा आमचा जिव्हाळ्याचा विषय. पूर्वी चार पाच दिवसात पळणारी सर्दी आपण हल्ली पाहतो दोन दोन महिने झाले तरी आपली घर सोडायला मागत नाही. आपल्या घशामध्ये, नाकामध्ये, डोक्यामध्ये सगळीकडे घर करून बसते. सर्दी आणि शहरं म्हणजे शहरांबरोबर सर्दी जोडली गेली आहे जणू काही आज अविभाज्य भाग बनले आपल्या जीवनाचा. गावामध्ये अजूनही शुद्ध वातावरण असल्यामुळे सर्दी झाली तरी पटकन आठ दिवसात निघून जाते. पण आज एवढं प्रदूषण शहरांमध्ये आहे, आपल्याला वाटतं इन्फेक्शनने सर्दी झाली, पण प्रत्येक शहरात चाललेली इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हणजे महाविकास, त्याच्यामुळे सिमेंट, धूळ, कचरा एवढं हवेत एवढं प्रदूषण बघतोय आपण की सर्दी ह्याच्यामुळे होते हे आपल्या लक्षातही येत नाही. आपण विचार करतो की काय थंड खाल्लं नाही, कुठे पाण्यात भिजलो नाही, तरी पण एवढी सर्दी कशी मला होते आणि हटत का नाही. तर मित्रांनो, शहरांमध्ये सतत आपण फिरत असताना, वावरत असताना ही धूळ आपल्या नाकातोंडात जाते. बरं, ही साधी मातीची धूळ नसते, तर सिमेंट आणि काही प्रदूषित घटकांची ही धूळ आपल्या घशाला फार इन्फेक्ट करून टाकते आणि सतत आपल्याला सर्दीचा सामना करावा लागतो. मग पूर्वी चिकनचे काढे, सूप, चण्याचा काढा हे सगळं घेऊन बरं वाटायचं. गरम पाणी प्या, कोमट पाणी प्या. तर तुम्ही कितीही आपण चिकन सूप पिऊ दे, नाहीतर चण्याचे काढे पिऊ दे, नाहीतर कसल्या डॉक्टरचं औषध, ती काय महिना महिना हलतच नाही. आणि ह्याच्यावरती काय उपाय करू शकतो आपण? काहीच नाही. कारण हे प्रदूषण हटवणं आता आपल्या हातात राहिलेलं नाही. फार फार तर आपण काय करू शकतो? मी जसा मास्क लावला आहे तसं शहरात फिरताना तुम्ही मास्क लावून फिरू शकता. खचितच त्याने तुमचा सर्दीचा त्रास कमी होईल. आणि आजचा हा व्हिडिओ सर्दीवरचा मी इथेच संपवतो, कारण तो ऐकायला आणि बोलायलाही फार त्रासदायक आणि क्लेशदायक आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. Bye bye.